नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज दिवसभर आम्ही आज आराम केला आणि गाई पण आराम करत आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, गाई पण बसलेले, वासरू पण बसलेले, कारण की आज दिवसभर ऊन होतं आणि उन्हामुळे ना काही कामही नाही केलं. गायांना पण निवांत आज विश्रांती भेटली, कारण की रोज पाऊस पाऊस थंडावा पण असतो. हे बघा, हा पण बसलेला आहे, हा पण मी आले तेव्हा उठला आणि राणी तर झोपलेलीच आहे. हे बघ, राणीची जागा चेंज झाली, राणीची तिकडं जागा होती पण तो आला तर दोन्ही मिळून दोघांना बांधलेलं आहे तिकडं, राणी इथं बांधली. तर हे बघा, इकडचे पूर्ण कांदे आम्ही पूर्ण पसरवले. आता इकडं पण अजून काही चाळीतून खराब जे आहे ते काढायचे बाकी राहिलेले, ते आज नाही तर उद्या ते काम कंप्लीट होईल. आणि हे सगळे आम्ही मस्त असे पसरवून दिलेले. आणि मला आहे ना अजून क्लिनिंग करायची आहे याची, गायांची शेणाची. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी काय काय करते तुम्हाला दाखवते. खूप दिवसापासून ही कातर आणली ना, तर मला ते खूप दिवसापासून ते काम पूर्ण करायचं होतं, पण हे कांद्याच्यामुळे ते काम करायला मला वेळच नाही मिळाला. तर रस्त्याने सगळे माझ्याकडे, तर ते काम करायला मला वेळच नाही मिळाला, त्यामुळे मग आज म्हटलं चला आज थोडा निवांतपणे. तर चला मी तुम्हाला दाखवते नेमकं काय काम करायचं, नुसतं काम करायचं म्हणते. तर हे बघा, हे जे झाड आहे त्याच्यावर पूर्ण खालचे जे हे फुटवे ते कापून घ्यायचे.
तर आपली ही बागाची कातर आहे, तर त्या कात्रीमुळे इतकं पटकन कापलं जातं, किती मोठं असलं तरी.
पूर्ण फांट्या खालच्या छाटून घेतल्या, ते दोन्ही झाडांच्या पण छाटल्या. मस्त अशी झाडं आता वरती उंच जातील. या फांद्या पण हे करायच्या होत्या, पण याला पेरू लागलेले, त्यामुळे मग थांबून घेते आता त्याला. आणि आज मोठा क्लिनिंग करून घेतलं आहे मस्त. राणी 2-3 दिवस पाऊस राहतो ना, तर राणीने खूप खराब करून टाकला होता. येऊन जाऊन रात्रीची ती तिथंच बसलेली असते ना वाट्यावरती, तर त्यामुळे तर आज ओटा पूर्ण क्लिनिंग करून घेतलं. तर आज कांद्याचं काम नाही केलं, त्यामुळे मग हे असेच वरचे कामं राहिलेले ते करून घेतो. तर हे बघा, चाळ आज पूर्ण दिवसभर उन्हामध्ये उघडी करून दिलेली होती. मस्त असे कांदे वाळले असतील आता. तर चला अजून पुढं दाखवते काय होतं ते.
तर हे बघा, बोकड्यांना नेलं आहे आता चरायला, दोघं पण गेले. हे बघा कोंबडा. तर कोंबड्या आम्ही 11 कोंबडे होते, तर सगळेचे सगळे श्रावण महिना लागायच्या आधीच विकले. आणि कोंबड्या पण बऱ्याच आम्ही ज्या आहेत त्या काढलेल्या आहेत, काही थोड्याशाच ठेवलेल्या आहेत, ज्या अंड्यावरती बसलेले होते तेवढ्याच कोंबड्या आम्ही ठेवले. आणि हे बघा, ह्या कोंबडीला आज टोकरीतून बाहेर काढलेलं आहे तिच्या पिल्लांसोबत. तर तिने 11च्या 11 पिल्ले जे आहे ते, हे बघा, कोणी आलं का लगेच तिच्या खाली पिल्लं पिल्लं बघा किती क्यूट आहे, छोटे छोटेसे मस्त असे. ती डायरेक्ट हे बघा अटॅकच करायला बघते तिच्या पिल्लांजवळ गेल्यानंतर. तर हीच कोंबडी जी आहे ती पिल्लांना हात लावून देत नाही, नाहीतर जेवढे पण झाले तेवढे पण पिल्लांनी हात लावून दिलेले आहे. कान्हा पण उचलायचा. हे बघा, एक बघ वरती बसलेले. तर कोंबड्यांमध्ये फक्त हा एकच कोंबडा ठेवलेला आहे ब्रीडर म्हणून, बाकी सगळेचे सगळे जे आहे कोंबडे ते काढलेले आहे. हे बघा आले आता चरून आणि पोटं पण मस्त गच्च भरले. हे बघा, गाय आता जवळ आली डिलिव्हरीसाठी, तर यांनी शेडनेट वर करून दिलं, कारण की आतमध्ये ना मॅट ज्या आहे त्या वाळत नाही त्यासाठी. तर मस्त टीज वगैरे होऊ नये त्यासाठी मग हे काम करतंय. हे बघा, तर त्याच्यामुळे ते हा पण मस्त चरतोय आता. तर कमेंट्सवर बोला ना, तो केवढ्याला घेतला काय?
तर मित्रांनो, कमेंट आले होते की बोकडाची किंमत वगैरे सांगा. तर हा जो बोकड आहे तो हा आपल्याच, मी तुम्हाला सांगितलं, ब्रीडरचा बोकड होता, त्याच्यामुळे याची किंमत वगैरेचा विषय नाही. फक्त तो त्या शेळीबरोबर लहान होता दूध प्यायला, त्याच्यामुळे आपण सोडला होता. आणि आणि ती जी शेळी होती याची आई, ती आपणच सांभाळली होती, त्याच्यामुळं तिची काय किंमत ते दोन जुळ्यातली दिली, एक पाट आणि हा एक होता, ती पाट आपण त्यांना दिली आणि हा आपला आपण घेऊन आलो, त्याच्यामुळे किमतीचा विषय नाही. तर झाला असं की जोपर्यंत हा एकटा होता, आता शेळी झाली, मेंढी झाली की ग्रुपने राहणारे प्राणी, तोपर्यंत तो एकटा होता, तोपर्यंत त्याला असं म्हणजे चारा वगैरे जास्त खात नव्हता. ते एकमेकाला कॉपी करून राहणार हा प्राणी. ज्यावेळेस आता हा आला तर दोघांमध्ये बरोबर ते चारा वगैरे खातात किंवा मस्ती करतात, त्याच्यामुळे त्यांचा व्यायाम वगैरे चांगला होतोय आणि तब्येतीत लगेच एक दोन एक दिवसातच लगेच फरक पडला.
ओय मोडशील मोडशील.
जो आपला पहिले घरचा होता त्याच्यात पण तुम्ही त्याला पण बघू शकता, एकदम मस्त दिसायला लागले, कारण चारा वगैरे ते मस्ती करतात दोघं जण. शेळी ग्रुपने राहणारा प्राणी, त्याच्यामुळं एकट्याला त्याला हे होत नव्हतं. बाकीचे गाई वगैरे आपले मोठे मोठे जनावर आहे. आता हा बघा, दोघं पण मस्त झाले.
त्याला तर नुसतं घरातच जायचं राहतं. काय आहे काय माहिती घरात. चलो इकडं. तर हे बघा, आपली गाडी चालली आहे सर्व्हिसिंगसाठी. तिची ना सर्व्हिसिंग करायची त्यासाठी. आणि हे बघा, वातावरण कसं झालंय. बादल बघा किती छान काळे काळे झाले. आणि भवानीच्या मंदिरामध्ये चालू आहे आरती. आता वाजले 7. तर 7 वाजले तरी अजून अंधार नाही पडलेला एवढा. तर हे बघा. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया वातावरणासोबत. आणि भवानीचं मंदिर बघा समोर, आपला जो दरवाजा आहे हा घराचा, त्या दरवाजाच्या समोरासमोर भवानीचं मंदिराचं जी भवानी ती आहे. इथून दरवाजा उघडल्या उघडल्या सकाळी भवानीचं दर्शन होतं. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला, बाय बाय.